Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्ते शेतकरी मित्रांनो, एस व्ही ॲग्रो ऑर्गॅनिक्स या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी S V agro solution private limited Pune या कंपनीचा प्रतिनिधी रामेश्वर सूर्यवंशी. तर आज आपण योगेश गदादे यांच्या कलिंगडाच्या प्लॉटवर आलो आहोत. त्यांनी आपल्या एस व्ही ॲग्रो कंपनीचे सगळे प्रोडक्ट वापरले आहेत. तर त्यांना एस व्ही ॲग्रोचा कसा रिझल्ट वाटतो हे आपण त्यांच्या तोंडून जाणून घेऊ. पहिल्यांदा त्यांचा आपण अ, परिचय जाणून घेऊ. नाव सांगा तुमचं.
नमस्कार, मी योगेश दादासाहेब गदादे, राहणार तांदळी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
ओके, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव तीस पंच्याण्णव झिरो नऊ झिरो पाच.
ओके, तर आपण एस व्ही ॲग्रो कंपनीचे सगळे प्रोडक्ट वापरले, बरोबर?
हो, बरोबर.
तर आपण बेसल डोसमध्ये एस व्ही कंपनीचे आपण काय वापरले?
आपण सुरुवातीला बेसल डोसमध्ये एक लिटर फिटर आणि कॅन्टर घेतलं होतं आणि परत मिस्टर मायक्रो आहे, परत तुमचं ते नवीन आलेलं मिस्टर रायझो तर आहेच, पण मायक्रोन्युट्रिएंटमध्ये एक मायक्रो एस का काय मायक्रो जी आलेलं आहे ते पण वापरलं होतं.
ओके, तर मिस्टर मायक्रो, मिस्टर रायझो, मायक्रोजीमध्ये, हां बरोबर. ओके,
आणि त्याच्यानंतर लागवडीनंतर लगेच आपण मिस ड्रिंचिंग केलेली मिस्टर मायक्रो, मिस्टर रायझो रायझो मिस्टर रायझो आणि एकोणीस एकोणीसची ड्रिंचिंग केलेली.
ड्रिंचिंग केली होती, मिस्टर रायझोची ड्रिंचिंग केली होती पहिली. ओके, तुम्हाला मिस्टर रायझोचा रिझल्ट कसा वाटला?
मिस्टर रायझोचा रिझल्ट एकदम जबरदस्त आहे.
हां,
फुटवे परत पांढऱ्या मुळ्यांची संख्या इतकी झपाट्याने वाढली ना, आमचं जवळपास नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के रोपं सेट झाली सगळी, एक सुद्धा रोप फेल गेलं नाही.
हम्म.
कुठे कुठे एखादं रोप फेल गेलं पण काहीच हे नाही मर वगैरे.
ओके.
आणि प्लॉट एकदम हिरवागार झाला सुरुवातीला.
हम्म. आणि मुळं म्हणजे अशी मुळांची संख्या पण जास्त दिसली अशी मुळी महिन्याच्या पद्धतीने लांबली लांबली
हो, मुळांची संख्या मुळी लांबवर गेली चांगली. हा, त्याला बारकाली मुळं पण भरपूर लागली नाही, तंतु मुळे मायक्रोरायझर.
म्हणजे ते मायक्रोरायझा दिसतं त्याच्यावर वरती.
हो
अं, नंतर आपण ए सी फिफ्टी नाईन के ड्रिप हे केलं होतं.
हो हो बरोबर.
ए सी फिफ्टी नाईन आणि के ड्रिपचा रिझल्ट कसा वाटला तुम्हाला?
एकदम जबरदस्त रिझल्ट आलाय. प्लॉटला एकदम काळोखी आली, प्लॉट अजिबात स्ट्रोकमध्ये गेला नाही किंवा त्याच्यावर काय असं उन्हाचं इफेक्ट स्ट्रेस बसला नाही, इफेक्ट काय दिसला नाही.
स्ट्रेस बसला ना.
त्यामुळे एकदम चांगले रिझल्ट आहे सगळ्या प्लॉट. आणि सगळ्यात जास्त मिस्टर मायक्रोचा रिझल्ट एकदम भारी.
मिस्टर मायक्रो पण आपण वापरले, बरोबर.
हां, मिस्टर मायक्रो वापरलेलं, दोन वेळेस वापरलेले.
ओके, तर आपण मिस्टर मायक्रोचा रिझल्ट वापरला, आपण मॅग्नेशियम सोबत पण मिस्टर मायक्रो वापरलं होतं, तर रिझल्ट त्यांचा एकदम काळोखी एक शेवटपर्यंत तुम्हाला काळोखी जाणवणं.
हां, हो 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 टिकून, हो एकदम. आता आपलं जवळ अडुसष्ट दिवसात प्लॉट आहे.
आता प्लॉट आपला आहे अडुसष्ट दिवसात, म्हणजे आता हार्वेस्टिंगला आला समजा.
हां, हार्वेस्टिंगला आलं, उद्या हार्वेस्टिंगला चालू करायची.
ओके, तर
हां, पण प्लॉट एकदम चांगला आहे अजून ह्या स्थितीला पण चांगला आहे. व्यापारी आलं सुद्धा व्यापारी त्याचं एकदम कौतुक करतात की इतक्या दिवसात असून सुद्धा प्लॉटला अजिबात कुठं काही हे नाही झालेलं, मर वगैरे नाही आणि प्लॉट एकदम चांगल्या कंडिशनमध्ये.
प्लॉटला कुठं काहीच मर वगैरे नाही का, काहीच नाही. ओके ओके, आणि तुम्ही परत शुगर वन साईजसाठी वापरलं होतं, शुगर वन कसा रिझल्ट वाटला शुगर वन?
हो, शुगर बन शुगर बनचा तर एकदम जबरदस्त रिझल्ट आहे. जवळजवळ आठच दिवसात हे पहा तुम्ही, जवळजवळ साडेचार पाच किलोचं साईज आहे.
पाच किलोचं फळ आहे
हा, म्हणजे ही मेलोडी असून सुद्धा एवढी साईज झालेली, कारण हा कारण की सिम्बाला ही साईज होती शक्यतो, पण ही मेलोडीला ही साईज होत नाही, पण ही
मेलोडीला, बरोबर. मेलोडी
Incoming voice call from Ravindra.
sugar बर्नच्या परिणाम आहे, त्याच्यामुळे ही साईज एकदम चांगली साईज आहे.
हम्म, हम्म. आणि आपण साईज बिल्डर पण घेतलं.
हो, साईज बिल्डर पण ते घेतलेलं आहे आणि जवळपास नव्वद टक्के फळं ह्याच साईजची आहे प्लॉटमध्ये जवळपास.
ओके. नव्वद टक्के फळ.
हां,
तुम्हाला ॲव्हरेज किती जाईल असं वाटतं टोटल?
आता ॲव्हरेज आता आपलं हे साडेसात हजार रुपये तर सव्वा एकर रान आहे, तर आमचे एक अंदाजे तीस तीस पस्तीस टनापर्यंत आपलं ॲव्हरेज निघेल.
हां, तीस पस्तीस.
आणि व्यापारी पण सांगतात येणारे की तेवढं तुमचं ॲव्हरेज निघेलच.
ओके.
यातला जवळजवळ पंचवीस ते अठ्ठावीस टन हा एक नंबर माल निघेल आणि बाकीचा राहिलेला माल हा दोन नंबरमध्ये निघेल असं.
हम्म. Okay okay. आणि अं, सगळा ओव्हरऑल डेव्हलपमेंट तुम्ही अं, कोणच्या कोणाच्या थ्रू म्हणजे प्लॉट घेतला?
आता हा प्लॉट आहे ना, हे सगळं मार्गदर्शन आमचे मित्र रामेश्वर सूर्यवंशी सरांनी केलेलं आहे.
ओके.
पहिल्यापासून त्यांचं सगळं मार्गदर्शन सगळं त्यांच्याच अंडर आपण केलेलं आहे आणि एकदम चांगला रिझल्ट आहे प्लॉटला आपल्या.
हां. हम्म. ओके
आणि इथून मागे पण त्यांचाच आपण सल्ला घेत असतो आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली सगळे आपले प्लॉट असतात.
ओके. आहे यांचा पण प्लॉट आपल्या आहे.
हो, यांचा पण आमच्या मित्रांचा पण खरबूजा प्लॉट आहे, आमच्या बंधूंचा मिरचीचा प्लॉट आहे, भरपूर सगळे प्लॉट आहेत.
सगळे सर्व
हम्म.
सूर्यवंशी साहेबांच्या अंडर
सूर्यवंशी साहेबांच्याच अंडर आहेत सगळे आणि एकदम
हां.
एस व्हीचं प्रॉडक्ट.
चांगले प्लॉट आहेत सगळेच.
ओके.
पुन्हा कुठे असे कोणाचीच काही तक्रार नाही, काय नाही, चांगले प्लॉट आहेत.
केळीचा पण प्लॉट आपला आहे.
हो, केळीचा पण आहे तो तिकडे आहे, दुसरं शुगर बन वगैरे सोडलेलं आहे, तर चांगला रिझल्ट आहे शुगर बनचा.
केळीला आपण शुगर बन पण वापरले त्याचा पण.
आपल्याला आठ दिवसात लगेच फरक जाणवला.
बर. ओके. तरी साईज आपण बघू शकता बरं काय, सगळे प्लॉट सेम सेम साईज आहे सगळीकडे प्लॉटमध्ये.
केळीचे पण. हम्म
अशी नाही बाबा कुठल्याच फळामध्ये कमी नाही काय, सगळे सगळे प्लॉट सेम आहे.
हम्म
तर तुम्ही अं, इकडे तुम्ही एस व्ही ॲग्रो कंपनीचे प्रोडक्ट वापरून समाधानी आहात.
हो, नक्कीच नक्कीच.
इतर शेतकऱ्याला तुम्ही काय सांगू शकता की एस व्ही ॲग्रो कंपनीचे प्रोडक्ट वापरण्यासाठी?
नाही, एस व्ही ॲग्रोचे प्रॉडक्ट वापरलेच पाहिजे.
हम्म.
इथून मागे पण आमच्या गावात भरपूर जण वापरत होते, पण आम्ही काय वैयक्तिक वापरत नव्हतो, काय रिझल्ट भेटतोय नाही भेटतोय.
हम्म. हम्म.
पण ह्या वेळेस वापरले तर एकदम जबरदस्त रिझल्ट आहे.
म्हणजे माझ्या म्हणण्यानुसार तुम्ही वापरले.
हो हो, ह्यांनी सांगितलं म्हणून वापरले, नाही तर आता तसं पाहिलं तर दुकान आमच्या चुलत्यांचंच आहे, पण तरी आम्ही वापरत नव्हतो.
हां.
पण ह्यांच्या सांगण्यानुसार आम्ही वापरले तर एकदम जबरदस्त रिझल्ट आहे.
ओके. रिझल्ट आहे.
हां, आणि आता आपण ह्याची हे काढून लगेच ह्याचे टोमॅटो करणार आहे, ते पण सगळं एस व्हीच्या ट्रीटमेंटनुसार करणार आहे.
ओके, धन्यवाद साहेब.
हो, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद. ओके.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.